कल्याण मुरबाडकडे जाणारा रस्ता रायते पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. उल्हास नदीचं पाणी वाढल्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. सध्या पुलावरून पाणी वाहत नाहीये, मात्र खबरदारी म्हणून वाहतूक टिटवाळा मार्गे वळवण्यात आली आहे. पहिल्याच पावसामुळे मुंबईत नागरिकांची मोठी गैरसोय झालेली आहे. मुसळधार पावसामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. अशात मुंबईकरांना मदत करण्यासाठी सज्ज रहा असे आदेश uddhav thackeray शिवसैनिकांना दिले. आपल्या मुंबईकरांची काळजी आपल्यालाच घ्यायची असं ट्विट uddhav thackeray केलंय. सांगली जिल्ह्यात गेल्या 8 दिवसांपासून संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सांगली शहरातल्या आयर्विन पूल या ठिकाणी पाण्याची पातळी आता 16 फुटांवर पोहोचली आहे. कृष्णा आणि वारणा नदी दुथडी भरून वाहते. नाशिकमधील आडगावात मुसळधार पावसाचा फटका बसला आणि पावसामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. संभाजीनगरात दिवसभरात 4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शहराला येलो अलर्ट देण्यात आलाय, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. भीमाशंकर परिसरात अतिवृष्टी झाली. डोंगरकड्यावरचे ओढे नाले दुथडी भरून वाहत आहेत. भीमा नदीला पहिल्याच पावसात पूर आलाय. नदीवरचे बंधारे आणि पूल पाण्याखाली गेले. अचानक आलेल्या पावसामुळे भात खाचरांचं नुकसान झालंय. बोरगिरी परिसरात घरांसह शेत आणि पशुधनांचंही नुकसान झालेलं आहे. खेडच्या बोरगिरी परिसरात पावसानं थैमान घातलेलं आहे. मुसळधार पावसामुळे भात खाचरांचं नुकसान झालंय. ऐन मे महिन्यात भीमा नदीला पूर आलाय. नदीवरील बंधारे आणि छोटे पूल पूर्णपणे पाण्याखाली गेले, त्यामुळे नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. महाबळेश्वरमधील प्रसिद्ध लिंगमळा धबधबा मुसळधार पावसामुळे प्रवाहित झालाय. संततधार पावसामुळे धबधबा फेसाळून वाहतोय. सोबतच परिसरात पांढऱ्या धुक्याची चादर पसरल्याचं पाहायला मिळतंय. काही तासात महाबळेश्वरमध्ये 60 मिमी पावसाची नोंद झाली आहे. कोल्हापुरातील सोंडोली परिसरात पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. आठवडाभर सुरू असलेल्या पावसामुळे काळेवाडी, खेडे, शिळाळी, शित्तूर, वारुण या भागातील शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलंय. तर पुणे जिल्ह्यात पावसानं थैमान घातलंय. पुण्यात मे महिन्यातील रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली. इंदापूर, बारामती, दौंडला पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. कल्याण डोंबिवली परिसरात ढगाळ वातावरण निर्माण झालंय. तसंच कल्याणमध्ये सकाळपासून रिमझिम पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यापासून हैराण असलेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. लोणावळ्यात गेल्या 24 तासात 233 मिमी पावसाची नोंद झाली असून यंदा मान्सून मे महिन्यातच दाखल झाल्यानं प्रशासनाची तयारी अपुरी ठरली. या पावसामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरले, त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
सगळं खराब आहे ना पाणी.
सांगली जिल्ह्यात गेल्या 5 ते 6 दिवसांपासून संततधार असा पाऊस पडतोय. त्यामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. दोन्ही नद्या सध्या दुथडी भरून वाहू लागल्या. सांगलीतील आयर्विन पूल येथील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पावसामुळे येरळा नदी दुथडी भरून वाहते. खानापूर तालुक्यातील वाझर बंधारा तुडुंब भरलेला आहे. साताऱ्यातील म्हसवडमध्ये माणगंगा नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे या नदीजवळील नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. नदीतील पाण्याची पातळी वाढत असल्यानं प्रशासन सतर्क झालंय. तसंच प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय. खेड दापोली मार्गावरील पातडी नदीला पूर आलाय. पुराचं पाणी रस्त्यावर आल्यानं दापोली खेड तालुक्याला जोडणाऱ्या महामार्गावर वाहन चालकांचे मोठे हाल झाले. कोल्हापूर जिल्ह्यात 5 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे शहराच्या मध्यवर्ती भागातील गांधी मैदानात पाणी भरलंय. गांधी मैदानाला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे सर्वत्र नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. तर त्यामुळे जिल्ह्यातील 5 बंधारे पाण्याखाली गेलेत. ही दृश्य कोल्हापूर शहराजवळील शिंगणापूर बंधाऱ्यावरील आहे, ज्यात या बंधाऱ्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. तर साताऱ्यात पुढील 4 दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. कोयना नदीवरील सर्व बंधारे ओव्हरफ्लो झालेत. खोडशी धरण पूर्ण क्षमतेने भरले, त्यामुळे कोयना आणि कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. अहिल्यानगर शहरासह जिल्हाभरात 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सीना नदी दुथडी भरून वाहते. नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळे नदीच्या काठावर असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पहिल्याच पावसाचा पेण तालुक्याला मोठा फटका बसला. पावसामुळे पेणमधील सापोली ते गोंदाव फाटा रस्ता वाहून गेलाय. त्यामुळे 8 गाव आणि 12 वाड्यांचा संपर्क तुटलाय. त्यामुळे नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. पंढरपूर तालुक्यातील बंधारे पाण्याखाली गेले. त्यामुळे बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद झाली आहे. आव्हे जांभूळ बंधारा, करोळे मिरे बंधारा पाण्याखाली गेल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली आहे. नीरा नदीचं पाणी पंढरपूरच्या माळशिरसमधील कुरबावी गावात शिरलं होतं. आता हे पाणी हळूहळू ओसरण्यास सुरुवात झाली आहे. तर नातेपुते ते बारामतीला जोडणाऱ्या पुलावरील वाहतूकही पुन्हा सुरू झाली. मात्र या पाण्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात झालेल्या पावसामुळे भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. जुना दगडी पूल पाण्याखाली गेलाय. तर वाळवंटातील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांनाही पाण्याचा वेढा पडलाय. लातूर जिल्ह्याला पावसाचा तडाखा बसलाय. मान्सूनपूर्व पावसानं जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली. 20 दिवसात 193 मिमी पावसाची नोंद झाली आहे. सततच्या पावसामुळे मशागतीची कामं खोळंबलेली आहेत. कोकणात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे मे महिन्यातच धबधबे प्रवाहित झालेत. मुंबई गोवा महामार्गापासून जवळच असलेल्या पानवल धबधबा चांगलाच प्रवाहित झाला.
बातमी साताऱ्यातून आहे, कारण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई गावात पावसामुळे रस्त्याची अक्षरशः दैना झाली आहे. रस्त्याची अवस्था इतकी खराब झाली आहे की एका दुचाकी स्वाराला आपली दुचाकी खांद्यावर घेऊन रस्ता पार करावा लागलाय. नेहमी आपण दुचाकीवरून रस्ता पार करत असतो, मात्र कुळकजाई इथं पावसामुळे रस्ते पूर्णपणे चिखलयुक्त आणि खड्डेयुक्त झाल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांना जीव मुठीत घेऊन इथून प्रवास करावा लागतोय. संबंधित विभागानं त्वरित दखल घ्यावी आणि रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी सध्या होते.
जाऊन सरळ कटनाव काढा, कटनाव घ्या गाडी,
हे दृश्य आपण पाहतोय.
कटनाव घ्या गाडी, इथनं बी अडकल.
माणच्या कुळकजाई गावातला हा धक्कादायक प्रकार आहे.
नाही जमली
पावसामुळे रस्त्याची दैना झाली आहे, त्यामुळे प्रवाशांना अक्षरशः त्याची दुचाकी खांद्यावर घेऊन प्रवास करावा लागतोय.
चट्टपुरे तिकडे
या तरुणानं आपली बाईक खांद्यावर घेतली आहे आणि तिथून तो त्या खड्ड्यांमधून, त्या चिखलामधून प्रवास करत असल्याचं पाहायला मिळतंय.
याला सगळं झाला झाला दोन झाला.
पावसाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. तर सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यामध्ये अवकाळी मुसळधार पावसात अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचले. शेतात चिखल तयार झालाय. नांदगिरी खेड येथील सचिन चतुर याच्या शेतामध्ये काढणी सुरू असताना मुसळधार पाऊस आला, त्यामुळे गुडघाभर चिखलातून नारळाची पोती बाहेर काढावी लागत आहे. मान्सूनपूर्व पावसानं पंढरपुरात यावेळी थैमान घातलेलं आहे. भीमा, नीरा या नद्यांना ऐन मे महिन्यात पूर आला. या पुराच्या पाण्यामुळे नदीकाठच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. मका, भुईमुगाच्या शेतांमध्ये गुडघाभर पाणी साचलंय, त्यामुळे ही पिकं कुजून जाण्याची भीती व्यक्त केली जाते. आंबेगाव तालुक्यात जोरदार पाऊस झालाय, तर डिंबे धरणाचा उजवा कालवा फुटण्याच्या उंबरठ्यावर कालव्याच्या भिंतीवरून पाणी वाहतंय, त्यामुळे परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नाशिकच्या सिन्नरमध्ये ढगफुटी झाली आहे. सिन्नरमध्ये 144 मिमी पावसाची नोंद झाली आहे. ढगफुटीमुळे नदी नाल्यांना पूर आलाय, तर शेकडो क्विंटल कांद्याचं नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यात गेल्या 10 महिन्यात 2 लाख शेतकऱ्यांचं अवकाळी पावसानं कंबरडं मोडलंय. ऑक्टोबर 2024 ते मे 2025 या महिन्याच्या कालावधीत जिल्ह्यात 1.5 लाख हेक्टर क्षेत्रावरील सर्वच पिकांना फटका बसलाय. 2 वर्षापासून अवकाळी पावसाचं प्रमाण वाढल्यानं केळी, मका यासह फळबाग आणि इतर सर्वच पिकांना अवकाळीचा फटका बसलेला आहे. वाशीमध्ये मुसळधार पावसाचा फटका बसलाय. पावसामुळे एका शेतकऱ्याच्या शेतात काढणी करून ठेवलेल्या उन्हाळी मुगाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांना केली. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याचं खरीपाचं वेळापत्रक कोलमडलंय. मशागतीची सर्व कामं खोळंबली आहेत. पावसामुळे रब्बी पिकं शेतात सडू लागली आहेत, तर खरीपाची पेरणी कशी करायची असाही प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
जालन्याच्या जाफराबादमधील सवासणी गावात स्मशानभूमी नसल्यानं ओढ्या नालांमध्ये अंत्यसंस्कार करावे लागत आहेत. गावात कुणाचाही मृत्यू झाला तर ओढ्या नालातच अंत्यसंस्कार करावे लागत आहेत. गावात लवकरात लवकर स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर अंत्यसंस्कार करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. माळशिरस तालुक्यात एका शेतकऱ्याची बैलगाडी ओढ्यात वाहून गेली.
हा बैल वाटला की.
त्यानंतर कृषी मंत्री कोकाटेंनी शेतकऱ्यांशी फोनवर संवाद साधला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतली.
हा युरिया आणि पेंडपोती पण होती, भुसा आणि इंधरणी.
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई गावात पावसामुळे रस्त्याची अक्षरशः दैना झाली. रस्त्याची अवस्था इतकी खराब झाली की एका दुचाकी स्वाराला आपली दुचाकी खांद्यावर घेऊन रस्ता पार करावा लागतोय. कर्जत तालुक्यातील नेरळजवळ बिरदोळे गावातील तरुण शेतकऱ्याचा अंगावर वीज पडून मृत्यू झालाय. रोशन कालेकर असं या शेतकऱ्याचं नाव आहे. शेतात काम करत असताना त्याच्या अंगावर वीज कोसळली, त्यात त्याचा मृत्यू झालाय. रायगडमधील गोरेगाव मुसळा मार्गावर मुसळधार पावसामुळे झाड कोसळले, त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. त्यासाठी घोणसे घाट मार्गे प्रवास करण्याचं नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. रायगडमधील रोहा चेहरा मार्गावर मुसळधार पावसामुळे भलमोठं झाड कोसळले, त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तसंच बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्याकडून झाड बाजूला करण्याचं काम सुरू आहे. कल्याणमध्ये वीज कोसळून 4 जनावरांचा मृत्यू झालाय. पहाटेपासून कल्याण परिसरात पावसाला सुरुवात झाली होती. कल्याणमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला आहे. बदलापुरात भुयारी मार्गात कार अडकली आहे. बदलापूरच्या बेलवली येथील घटना आहे. क्रेनच्या मदतीनं कारला बाहेर काढले. सुदैवानं कार चालक थोडक्यात बचावला. पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीच्या पात्रात अडकलेल्या 3 साधूंची सुटका करण्यात यश आलंय. गुरसाळे गावाजवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात हे तिघे पूजेसाठी गेले होते. मात्र नदीला पूर आल्यानं तिघेही मंदिरात अडकून पडले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकानं तिघांचीही पुरातून सुटका केली आहे. पहिल्याच पावसात मुंबई महापालिका सपशेल फेल ठरली आहे. शेकडो कोटी खर्चून किंग सर्कल इथं बांधलेलं मिनी पंपिंग स्टेशन पूर्ण क्षमतेनं सुरू नाहीये. 6 उपसा पंपांपैकी केवळ 2 पंप सुरू आहेत, त्यामुळे किंग सर्कल येथील पाण्याचा निचरा होत नाही. कर्जतच्या नेरळमधील दहिवली पुलावरून ओसंडून पाणी वाहत आहे. उल्हास नदी पूर्ण भरल्यामुळे या पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईतील नरिमन पॉईंटमध्ये सर्वाधिक 40 मिमी पावसाची नोंद झाली आहे. तसंच पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगरांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडलाय. त्यासाठी हवामान खात्यानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. मुंबईत मान्सूननं नवा विक्रम केलेला आहे. 16 दिवस आधीच मान्सून मुंबईत दाखल झालाय. 11 जूनला दाखल होणारा मान्सून यंदा 26 मे रोजी दाखल झाल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. अंधेरीतील मिलन सबवेमध्ये पाणी साचले. विलेपार्ले हायवेवर मोठी वाहतूक कोंडी झाली. पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झाल्यानं मनपाच्या नालेसफाईचे दावे फोल ठरले.
नवी मुंबईत मुसळधार पावसामुळे बेलापूरच्या टाटानगरमध्ये एका घरात पाणी शिरले. या पाण्यामुळे घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालंय. टाटानगर परिसरात गुडघाभर पाणी साचल्यानं अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. तर पनवेलमध्ये जोरदार पाऊस झालाय. सकाळपासून पावसानं झोडपलेले मुंबई ठाण्यापाठोपाठ पनवेलमध्येही जोरदार पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला पूर आलाय. बदलापूर वांगणी दरम्यान रेल्वे ट्रॅकला समांतर पाणी आलंय. त्यामुळे पावसाचा जोर वाढल्यानं रेल्वे ट्रॅक पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका गणेश मूर्ती व्यावसायिकांना बसला. पेण तालुक्यातील हमरापूर भागात पावसाचं पाणी गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये शिरले. यात मूर्ती भिजल्यानं मोठं नुकसान झालं. मूर्ती वाचवताना व्यावसायिकांची तारांबळ उडाली.